गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, चला आपण लेक्चरला सुरुवात करूया. हे आपलं 24वं लेक्चर आहे ग्रामसेवकचं. जे कोणी नवीन असतील त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे आधीपासून सबस्क्राईब केलेलं असेल त्यांनी लाईक शेअर करा. चला तर आपण लेक्चरला सुरुवात करूया. पहिला क्वेश्चन आहे, भारतातील हरित क्रांतीमध्ये या पिकांचा वाटा आहे. तर कोणत्या पिकांचा वाटा आहे? ऊस, गहू, गहू ज्वारी, ज्वारी भात, भात ऊस. तर आपलं राईट आन्सर काय आहे? भारतातील म्हणतात, तर काय आहे भारतातील? भात आणि गहू या पिकांचा हरित क्रांतीमध्ये वाटा आहे. चला नेक्स्ट बघूया. गरजणारे 40 हे वारे आहेत. तर कोणते वारे आहेत? ईशान्य व्यापारी, आग्नेय व्यापारी, नैऋत्य प्रतिव्यापारी, वायव्य प्रतिव्यापारी. तर आपला राईट आन्सर काय आहे ना? वायव्य प्रतिव्यापारी वारे आहेत गरजणारे 40 हे. नेक्स्ट आहे, त्रिपुरा राज्याचे राज्यफळ कोणते आहे? तर कोणते आहे त्रिपुरा राज्याचे राज्यफळ? आंबा, फणस, अननस, पेरू. तर आपलं राईट आन्सर काय आहे? अननस. अननस हे त्रिपुरा राज्याचे राज्यफळ आहे. तर नेक्स्ट, थॉम्सन सीडलेस या द्राक्षेत फळधारणा होते. तर कोणती फळधारणा होते थॉम्सन सीडलेस या द्राक्षेत? स्वपरागीभवन, परपरागीभवन, पार्थिनोकार्पी, स्टेनोस्पर्मोकार्पी. तर आपलं राईट आन्सर काय येणार? स्टेनोस्पर्मोकार्पी. काय येणार? स्टेनोस्पर्मोकार्पी हे आपलं राईट आन्सर आहे. नेक्स्ट बघूया 5वा नंबरचा क्वेश्चन. रोजी खतविषयक नवीन कायदा करण्यात आला. तर कोणत्या दिवशी खतविषयक नवीन कायदा करण्यात आला? 1 मार्च 1986, 1 मार्च 1985, 25 सप्टेंबर 1985, 25 सप्टेंबर 1986. तर आपला राईट आन्सर काय येणार? 25 सप्टेंबर 1986ला खतविषयक नवीन कायदा करण्यात आला. नेक्स्ट आहे 6वा नंबरचा क्वेश्चन. पीक कर्ज वाटप ही मूळ संकल्पना कोणाची आहे? तर कोणाची आहे पीक कर्ज वाटप ही मूळ संकल्पना? डॉक्टर राजेंद्र प्रसाद, धनंजयराव गाडगीळ, अशोकराव चव्हाण आणि पंडित नेहरू. तर आपलं राईट आन्सर काय ना? धनंजयराव गाडगीळ यांची पीक कर्ज वाटप ही मूळ संकल्पना आहे, धनंजयराव गाडगीळ यांची. चला तर नेक्स्ट बघूया 7 नंबरचा क्वेश्चन. सिल्वर फायबर क्रांती कशाशी संबंधित आहे? तर कशाशी संबंधित आहे सिल्वर फायबर क्रांती? तर कुक्कुटपालन, दूध, मध, कापूस. तर आपलं राईट आन्सर काय येणार? कापूस. सिल्वर फायबर क्रांती ही कापसाशी संबंधित आहे.
चला तर नेक्स्ट बघूया. इंडरबेला म्हणजे काय? तर काय इंडरबेला? खोड खाणारी अळी, साल खाणारी अळी, फळ पोखरणारी अळी, मूळ खाणारी अळी. तर आपलं राईट आन्सर काय? साल खाणारी अळी. इंडरबेला म्हणजे साल खाणारी अळी. नेक्स्ट बघूया 9 नंबरचा क्वेश्चन. हवामान बदल कामगिरी निर्देशांक 2023 नुसार 63 देशाच्या यादीत भारत कितव्या स्थानी आहे? हवामान बदल कामगिरी निर्देशांक 2023 नुसार 63 देशाच्या यादीत भारत कितव्या स्थानी आहे? तर 7व्या, 9व्या, 8व्या, 63व्या. तर आपलं राईट आन्सर काय आहे ना? 8व्या स्थानी आहे भारत. भारत कितव्या स्थानी आहे? 8व्या स्थानी आहे. तर 10 नंबरचा क्वेश्चन, जनुकोश प्रकल्प राबविणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर ऑप्शन आहे महाराष्ट्र, कर्नाटक, राजस्थान, केरळ. तर आपलं राईट आन्सर काय येणार? महाराष्ट्र. जनुकोश प्रकल्प राबविणारे देशातील पहिले राज्य हे महाराष्ट्र आहे. तर कोणता प्रकल्प? जनुकोश प्रकल्प. नेक्स्ट 11 नंबरचा क्वेश्चन, कामगार हा विषय कोणत्या सूचीमध्ये समाविष्ट आहे करण्यात आला आहे? तर कामगार विषय हा कोणत्या सूचीमध्ये समाविष्ट करण्यात आला? राज्यसूची, केंद्रसूची, समवर्ती सूची यापैकी नाही. तर आपलं राईट आन्सर काय? समवर्ती सूचीत कामगार हा विषय समाविष्ट करण्यात आला आहे. नेक्स्ट आहे, सूर्य मिशनचे जनक कोण आहे? तर ऑप्शन आहे doctor Shankar Subramaniam, pro Nigar Shaji, doctor K Sivan, pro Jagdev Singh, professor Jagdev Singh. तर आपलं राईट आन्सर काय? प्रोफेसर जगदेव सिंग. तर 13 नंबरचा क्वेश्चन आहे आपला, गोवर्धन योजना कोणत्या मंत्रालयाअंतर्गत कार्यरत आहे? तर कोणत्या मंत्रालयाअंतर्गत कार्यरत आहे गोवर्धन योजना? जलशक्ती मंत्रालय, पशुसंवर्धन व मत्स्य व्यवसाय मंत्रालय, वित्त मंत्रालय, ग्रामविकास मंत्रालय. तर आपलं आन्सर काय आहे ना? जलशक्ती मंत्रालय. जलशक्ती मंत्रालयाअंतर्गत कार्यरत आहे गोवर्धन योजना. चला तर नेक्स्ट बघूया. खालीलपैकी कोणत्या संस्थेने उत्साह पोर्टल सुरू केले आहे? तर कोणत्या संस्थेने उत्साह पोर्टल सुरू केलं? IIT Bombay, UGC, NCERT, WALMI. तर आपलं राईट आन्सर काय येणार? UGC. UGC या संस्थेने सुरू केलं आहे उत्साह पोर्टल. तर नेक्स्ट बघा, खालीलपैकी कोणते ठिकाण सह्याद्रीची राणी म्हणून लोकप्रिय झाले आहे? तर कोणते ठिकाण सह्याद्रीची राणी म्हणून लोकप्रिय आहे? नाथसागर परिसर, भंडारदरा परिसर, पाचगणी परिसर, महाबळेश्वर. तर आपलं राईट आन्सर काय येणार?
भंडारदरा परिसर हे सह्याद्रीची राणी म्हणून लोकप्रिय झाले आहे हे ठिकाण, भंडारदरा परिसर. भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेअंतर्गत किती बहुवार्षिक फळ पिकांची आवश्यकतेनुसार कलमे रोपांद्वारे लागवड करण्यास मान्यता आहे? तर किती आहे? 10, 16, 18, 25. तर आपला राईट आन्सर काय? 16. फळपिकांची 16 फळपिकांची योजनेअंतर्गत बहुवार्षिक फळपिकांच्या आवश्यकतेनुसार कलमे रोपांद्वारे लागवड करण्यास मान्यता आहे. चला तर नेक्स्ट आहे, राष्ट्रीय स्तरावर माहितीचा अधिकार लागू करणारा पहिला देश कोणता आहे? तर कोणता देश आहे राष्ट्रीय स्तरावर माहितीचा अधिकार लागू करणारा पहिला देश? America, Colombia, Sweden, Bharat. तर आपला राईट आन्सर काय येणार? स्वीडन. स्वीडन हा देश राष्ट्रीय स्तरावर माहितीचा अधिकार लागू करणारा पहिला देश आहे. नेक्स्ट आहे, नुकतेच डिजिटल आरोग्यविषयक जागतिक पुढाकाराचा गांधीनगर, गुजरात येथे कोणाच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला आहे? नरेंद्र मोदी, मनसुख मांडवीय, टेड्रॉस घेब्रेयेसुस, द्रौपदी मुर्मू. तर आपला राईट आन्सर काय येणार? आपला राईट आन्सर येणार मनसुख मांडवीय यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला आहे. तर कशाचा? डिजिटल आरोग्यविषयक जागतिक पुढाकाराचा. तर नेक्स्ट बघूया, 19 नंबरचा क्वेश्चन आहे, माहितीचा अधिकार ऑनलाईन जारी करणारे देशातील पहिले राज्य कोणते आहे? तर कोणत्याही देशातील पहिले राज्य? महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य आहे माहितीचा अधिकार ऑनलाईन जारी करणारे. महाराष्ट्र इन्स्टिट्यूट फॉर ट्रान्सफॉर्मेशन मित्रचे अध्यक्ष कोण असतात? तर कोण असतात? अर्थमंत्री, कृषीमंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री. आपला राईट आन्सर काय होणार? 20 नंबरचा क्वेश्चन आहे आपला, मुख्यमंत्री असतात. मुख्यमंत्री हे महाराष्ट्र इन्स्टिट्यूट फॉर ट्रान्सफॉर्मेशनचे अध्यक्ष असतात. डॉक्टर भाऊसाहेब झिटे यांनी कोणत्या ठिकाणी आंतरभारती आश्रमाची स्थापना केली होती? तर कुठे केली होती? पुणे, मुंबई, नागपूर, कोल्हापूर. तर आपला राईट आन्सर काय? नागपूर. नागपूर येथे डॉक्टर भाऊसाहेब झिटे यांनी आंतरभारती आश्रमाची स्थापना केली.
22 नंबरचा क्वेश्चन आहे, महाराष्ट्र राज्यात किती गावात नमो ग्राम सचिवालय बांधले जाणार आहे? तर किती गावात बांधले जाणार आहे? 70, 72, 75, 73. तर आपलं राईट आन्सर काय ना? 73. 73 गावात बांधले जाणार आहे सचिवालय. महाराष्ट्र गोसेवा आयोगाच्या मुख्यालयाचे उद्घाटन कोणत्या जिल्ह्यात करण्यात आले? तर नागपूर, पुणे, मुंबई, कोल्हापूर. तर आपला राईट आन्सर काय ना? काय आपला राईट आन्सर? 23 मधलं 2, पुणे या जिल्ह्यात महाराष्ट्र गोसेवा आयोगाच्या मुख्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. नेक्स्ट आहे, पंचायत राजचे पुनर्गठन करण्याच्या उद्देशाने 1986मध्ये डॉक्टर LM Singhvi समितीद्वारे नेमण्यात आली. कशाच्याद्वारे नेमण्यात आली? राज्य सरकार, केंद्र शासन, स्थानिक स्वराज्य संस्था, यापैकी नाही. तर आपला राईट आन्सर काय? केंद्र शासन. केंद्र शासनामार्फत ही संस्था नेमण्यात आली. नेक्स्ट आहे, खालीलपैकी कोणत्या राज्यात सांबर महोत्सवाचे आयोजन केले जाते? तर कोणत्या राज्यात सांबर महोत्सवाचे आयोजन केले जाते? हरियाणा, मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात. तर आपलं राईट आन्सर काय ना? राजस्थान. राजस्थान या राज्यात सांबर महोत्सवाचे आयोजन केले जाते. तर आता नेक्स्ट आहे, पद्मावत ही हिंदीमधील अभिजात काव्य कोणी लिहिले? पद्मावत ही हिंदीमधील अभिजात काव्य कोणी लिहिले? तर मलिक मुहम्मद जायसी, दारा शिकोह, गुलबदन बेगम, अहमद लाहोरी. तर आपला राईट आन्सर काय येणार? मलिक मुहम्मद जायसी. मलिक मुहम्मद जायसी यांनी लिहिले. तर नेक्स्ट आहे, खालीलपैकी कोणत्या समितीच्या शिफारशीनुसार 1934 पासून मुंबई प्रांतात ग्रामपंचायतीत महिलांना मतदानाचा अधिकार देण्यात आला आहे? तर हॅच समिती, आउटलाईन स्कीम फॉर स्वराज्य समिती, हब हाऊस, लॉर्ड मेयो ठराव. तर आपलं राईट आन्सर काय येणार? हॅच समितीनुसार.
तर काय आहे? हॅच समितीनुसार, समितीच्या शिफारशीनुसार 1934 पासून मुंबई प्रांतात ग्रामपंचायतीत महिलांना मतदानाचा अधिकार देण्यात आला आहे. तर ह्याच समितीनुसार. नेक्स्ट आहे, जिल्हा पातळीवर योजनेसाठी जिल्ह्यातील राजकीय व कार्यकारी रचनेसाठी PK Thangan समिती केव्हा नेमण्यात आली? तर ऑप्शन आहे 1990, 1988, 1970, 1957. तर आपलं राईट आन्सर काय येणार? 1988. 1988 आपलं राईट आन्सर आहे. जिल्हा पातळीवर योजनेसाठी जिल्ह्यातील राजकीय व कार्यकारी रचनेसाठी PK Thangan समिती 1988मध्ये नेमण्यात आली. चला, 29 नंबरचा क्वेश्चन बघूया. ब्लॅक क्राउनड नाईट हेरॉनचे प्राथमिक निवासस्थान कोणते आहे? तर कोणते? वाळवंट, बर्फाचा प्रदेश, आर्द्र प्रदेश, उष्णकटिबंधीय वर्षावने. तर आपलं राईट आन्सर काय येणार? 29चं 3, आर्द्र प्रदेश हे ब्लॅक क्राउनड नाईट हेरॉनचे प्राथमिक निवासस्थान आहे. तर आर्द्र प्रदेश. किसान क्रेडिट कार्ड योजना खालीलपैकी कोणासाठी लागू आहे? तर कोणासाठी लागू आहे किसान क्रेडिट कार्ड योजना? शेतकरी, दुग्ध व्यवसाय, मत्स्यपालन, वरीलपैकी सर्व. तर आपला राईट आन्सर काय येणार? वरीलपैकी सर्वांसाठी किसान क्रेडिट कार्ड योजना लागू आहे, म्हणजे शेतकरी, दुग्ध व्यवसाय, मत्स्यपालन इत्यादी सर्वांसाठी. नेक्स्ट आहे, किसान क्रेडिट कार्ड योजना कोणी तयार केली? तर कोणी तयार केली? ICAR, IARI, NABARD, APEDA. तर आपलं राईट आन्सर काय येणार? अपेडा. किसान क्रेडिट कार्ड योजना अपेडा यांनी सुरू केली. नेक्स्ट आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेसाठी कोण पात्र नाही? तर कोण पात्र नाही म्हणतायत? आंतरजमाती शेतकरी, नवबौद्ध शेतकरी, अनुसूचित जातीतील शेतकरी आणि दारिद्र्य रेषेखालील अनुसूचित जाती त्यांचे वार्षिक उत्पन्न कमी असेल ते. तर आपलं राईट आन्सर काय येणार? अनुसूचित जमाती शेतकरी हे आपलं राईट आन्सर. स्वावलंबन योजनेचे पात्र नाही. तर पात्र कोण नाही आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेसाठी? तर अनुसूचित जमाती शेतकरी.
नेक्स्ट आहे, पंजाबराव देशमुख जैविक शेती मिशनचा कार्यकाळ किती आहे? तर किती आहे कार्यकाळ? 4 वर्ष, 4 year, 5 year, 10 year, 2 year, sorry 2 year, 2 वर्ष. तर आपलं राईट आन्सर काय येणार? पंजाबराव देशमुख जैविक शेती मिशनचा कार्यकाळ तर किती येणार? 33 नंबरचा क्वेश्चन आहे आपला. 4 इयर्स, 4 इयर्स हा पंजाबराव देशमुख जैविक शेती मिशनचा कार्यकाळ आहे. नेक्स्ट आहे, किसान क्रेडिट कार्ड कोणासाठी मिळू शकते? तर कोणासाठी मिळू शकते? वैयक्तिक किंवा संयुक्त शेतकऱ्यांस, भाड्याने शेती करणाऱ्यास, स्वयंसहायता गटास, वरील सर्व. तर आपलं राईट आन्सर काय येणार? वरील सर्वांस किसान क्रेडिट कार्ड मिळू शकते. वैयक्तिक किंवा संयुक्त शेतकऱ्यास मिळू शकते, भाड्याने शेती करणाऱ्यास मिळू शकते, स्वयंसहायता गटास पण मिळू शकते. तर आता नेक्स्ट बघूया, 35 नंबरचा क्वेश्चन आहे आपला. प्रारूप समितीचे अध्यक्ष कोण होते? तर कोण होते प्रारूप समितीचे अध्यक्ष? सरदार वल्लभभाई पटेल, पंजाबराव देशमुख, पंडित नेहरू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर आपला राईट आन्सर काय येणार? आपला राईट आन्सर काय येणार? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे प्रारूप समितीचे अध्यक्ष होते. नेक्स्ट आहे, पंचायत समितीचा प्रशासकीय प्रमुख कोण असतो? पंचायत समितीचा प्रशासकीय प्रमुख कोण असतो? तहसीलदार, ग्रामसेवक, गटविकास अधिकारी, विस्तार अधिकारी. तर आपला राईट आन्सर काय येणार? प्रशासकीय अधिकारी म्हणतात. कोण आहे? तर गटविकास अधिकारी असतो. पंचायत समितीचा प्रशासकीय अधिकार गटविकास अधिकारी हा असतो. नेक्स्ट आहे, महाराष्ट्राचे एकूण किती कृषी हवामान विभाग आहेत? तर किती कृषी हवामान विभाग आहेत? 9, 8, 7, 6. तर आपलं राईट आन्सर काय येणार? 9. महाराष्ट्राचे एकूण किती कृषी हवामान विभाग आहेत? तर 9 आहेत. चला आता 38 नंबरचा क्वेश्चन आहे, ग्रामपंचायतीला कर्ज कोण मंजूर करते? तर ऑप्शन आहे जिल्हा परिषद, पंचायत समिती, जिल्हाधिकारी, यापैकी नाही. तर आपलं राईट आन्सर आहे जिल्हा परिषद मंजूर करते ग्रामपंचायतीला कर्ज. नेक्स्ट आहे, संयुक्त राष्ट्राच्या आमसभेने जैवविविधतेचे आंतरराष्ट्रीय वर्ष म्हणून कोणते वर्ष घोषित केले आहे? तर 2010, 2012, 2014, 2016. तर आपलं राईट आन्सर काय ना? 2010 हे वर्ष संयुक्त राष्ट्राच्या आमसभेने जैवविविधतेचे आंतरराष्ट्रीय वर्ष म्हणून घोषित केले आहे.
नेक्स्ट आहे, झालेला आहे. ग्रामपंचायतीला कर्ज कोण मंजूर करते? तर जिल्हा परिषद हे ग्रामपंचायतीला कर्ज मंजूर करते. हे पण झालेलं आहे. पंचायत समितीचा प्रशासकीय प्रमुख कोण असतो? तर गट विकास अधिकारी असतो. प्रारूप समितीचे अध्यक्ष कोण असते, कोण होते? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. हे पण झालेलं आहे. किसान क्रेडिट कार्ड कोणासाठी मिळू शकते? तर वरीलपैकी वैयक्तिक किंवा संयुक्त शेतकऱ्यास, भाड्याने शेती करणाऱ्या स्वयंसहायता गटास. तर वरीलपैकी सर्वांस मिळू शकते. हे पण झालेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेसाठी कोण पात्र नाही? तर आंतर जमाती शेतकरी. झाले, क्वेश्चन रिपीट झालं आहे. पंजाबराव देशमुख जैविक शेती मिशनचा कार्यकाळ किती आहे? तर 4 year, 5 year, 10 year, 2 year. तर आपलं 4 इयर हे आन्सर होतं. किसान क्रेडिट कार्ड योजना कोणी तयार केली? तर ICAR, तर अपेडा यांनी तयार केली. किसान क्रेडिट कार्ड योजना खालीलपैकी कोणासाठी लागू आहे? तर वरीलपैकी सर्वांसाठी आहे. शेतकरी, दुग्ध व्यवसाय, मत्स्यपालन, वरीलपैकी सर्व. तर नेक्स्ट आहे, शरद बहार ही कशाची जात आहे? द्राक्षे, गवार, डाळिंब, आंबा. तर कशाची जात आहे शरद बहार? गवारची जात आहे. शरद बहार ही गवारची जात आहे. चला नेक्स्ट बघूया. ब्लॅक क्राऊन नाईट हेरॉन हे प्राथमिक निवासस्थान कोणाचे आहे? तर कोणाचे आहे? आंध्र प्रदेश. हे पण झालेलं आहे आपलं. चला तर आपलं लेक्चर संपते इथेच. नेक्स्ट लेक्चरमध्ये परत भेटूया. तर जे नवीन असतील त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला माझे लेक्चर आवडते की नाही ते मला प्लीज कमेंटमध्ये सांगा.